Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
महाराष्ट्रात Lok Sabha निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडींनी रविवारी सेकंड आपली उमेदवारांची जी यादी आहे ते जाहीर केली. आतापर्यंत एकोणीस उमेदवार जे आहेत ते व्हीबीएचे जाहीर झाले आहेत. म्हणजे असं बघितलं की महाविकास आघाडीमधनं वंचित बहुजन आघाडीची एक एक्झिट जी आहे ते होताना दिसत आहेत. यावर जास्त बोलायला आपल्यासोबत प्रदेश अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीची rekha thakur आहेत. मॅडम, आता जे लिस्ट आलेली आहे त्यामुळे जे काही अडचण होती किंवा वादसंवाद सुरू होता तो आता संपलेला आहे, मिटलेला आहे. जे काही कॅन्डिडेट्स आपल्याकडे आहे त्यावर आपण पुढेही अजून कॅन्डिडेट्स डिक्लेअर करू शकता.
हो, आम्ही करू शकतो, कारण की आम्ही काही आमचं राजकारण थांबवू शकत नाही. त्यामुळे आता त्या ठिकाणी जर का समझोता होत नसेल कोणत्या जागांच्या बाबतीमध्ये तर आम्ही थांबी थांबायचं नाही असं ठरवलेलं आहे. पण तरी देखील आम्ही डायलॉग तोडला आहे किंवा शक्यता संपली आहे असं काही आम्ही अधिकृतरित्या जाहीर केलेलं नाही आहे.
ते संजय राऊत यांचं जे वक्तव्य येत आहेत की पाठीत खंजीर खुपसणं किंवा जितेंद्र आव्हाड म्हणत आहेत, सतत हे आपल्यावर जे आरोप आहेत व्हीबीएवर की बेसिकली कुठे ना कुठे आपण जर सोबत नाही आला एम व्ही एचे तर बीजेपीची बी टीम म्हणून आपण काम करतात, तर यावर काय प्रतिक्रिया?
आम्ही आमचं राजकारण करत आहे. बीजेपीला पराभूत करण्यासाठी किंवा बीजेपीवरती एकूण त्यांचं जे काय आत्तापर्यंतचं राजकारण राहिलंय त्याच्यावरती सर्वात अटॅकिंग भूमिका ही बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीनेच घेतलेली आहे. त्यामुळे बीजेपीची बी टीम म्हणायची तर ह्यांचेच लोक अनेक बीजेपीमध्ये जाऊन दाखल होत आहेत. त्यामुळे आरोप हे त्यांच्या सोयीसाठी आणि वंचितला बदनाम करण्यासाठी होत आहेत, याच्यापेक्षा दुसऱ्या पद्धतीने मी त्याच्याकडे बघत नाही. आणि तुम्ही पाठीत खंजीर खुपसल्याची जी गोष्ट बोलताय ती खरं तर मला वाटतं बाळासाहेब बोललेत त्यांच्याबद्दल, ते नाही आमच्याबद्दल बोललेले.
त्यांच्यावर प्रतिक्रिया
<laughs>
त्यांच्यावर प्रतिक्रिया दिली होती, पण हेच की संविधानाचा जे मुद्दा आहे त्यावर पण पुढे जाऊन जे कॅन्डिडेट्स डिक्लेअर होत आहेत त्यामध्ये असं एक धारणा होती की मुस्लिम कॅन्डिडेट्स महाराष्ट्रात द्यायचे.
काय?
आतापर्यंत महाविकास आघाडीने दिली नाही, पण वंचित बहुजन आघाडी हे करताना दिसते.
हो, मग वंचित बहुजन आघाडीने मिनिमम तीन उमेदवार देण्याचं निश्चित केलेलं आहे. दोन उमेदवार आम्ही जाहीर पण केलेले आहेत आणि आम्ही अतिशय चांगल्या ज्यांच्या प्रतिमा आहेत, ज्यांचं सामाजिक आणि राजकीय योगदान आहे, मुस्लिम समाजामध्ये ज्यांना स्थान आहे, अशा लोकांच्या दो दोन उमेदवाऱ्या आम्ही एक नॉर्थ सेंट्रल आणि एक धुले या दोन ठिकाणी आम्ही हे केलेलं आहे. धुळ्याचे तर आमचे जे उमेदवार आहेत ते I P S अधिकारी राहिलेले आहेत, आय जीपर्यंत गेलेले आहेत आणि अशा प्रकारे काम करत आलेले आहेत की त्यांनी सी ए एन आर सीच्या प्रश्नावरती राजीनामाही नोकरीचा दिला. मला असं वाटतं की मुसलमानांना एकूणच घाबरवण्याचं जे राजकारण काँग्रेस करत आलेली आहे, सतत त्यांना एक ब्लॅकमेलिंगचं राजकारण, आणि त्यामुळे मुसलमानांची आजपर्यंत दिशाभूल होत राहिली. परंतु वंचित बहुजन आघाडीची भूमिका अधिक उमदेपणाने आता पुढे येते आहे. आत्ता दोन कॅन्डिडेट दिलेले आहेत, अजूनही एक दोन कॅन्डिडेट येण्याची शक्यता आहे. तर मुस्लिम समाजाला देखील मला असं वाटतं की असं एक वंचित बहुजन आघाडीच्या ज्या ह्या भूमिका आहेत त्या प्रामाणिक भूमिका ह्या अपील करणाऱ्या आहेत आणि ह्या इलेक्शनमध्ये त्याचा नक्कीच प्रभाव पडेल.
कुठे ना कुठे जे आता आपले युतीमध्ये होणारे पक्ष होते त्यांच्यावर टीका टिप्पणी सुरू झालेली, ते हे एक हे प्रसंग आपण म्हणू शकतो की सुरू झाला की जसं नाना पटोलेवर बाबासाहेब बोलले, बाबा नाना पटोले बाबासाहेबवर बोलले, तर हे सुरू राहणार असं दिसतं आहे
मला कळला नाही प्रश्न.
की आपली वि महाविकास आघाडीसोबत युती होणार होती, पण ती आतापर्यंत युती झाली नाही. पण टीका टिप्पणी जी आहे एकमेकांवर विरोधासारखं जसं करायचं ते आता सुरू झालेली आहेत.
तर होत राहणार.
तर कुठे ना कुठे हे आणखीन आपण म्हणू शकतो की प्रॉब्लेम होणार आहे की युती होण्याचा प्रश्न आपण जवळ येऊ की पुढे जाणार आहे युतीचा
बघूया, अजून काही गोष्टी क्लिअर व्हायच्या आहेत. काय खरं म्हटलं तर अजून काहीच सुरू नाही झालं, आत्ताच सुरुवात झालेली आहे. फक्त एवढंच आमचं म्हणणं आहे की टीका करताना सुद्धा सत्यावर आधारित स्टेटमेंट करावेत. अनेक ठिकाणी अतिशय चुकीची स्टेटमेंट केली जात आहेत आणि वंचितला बदनाम करण्यासाठी हे केलं जात आहे आणि मीडिया देखील त्यांना त्याच्यामध्ये साथ देत आहे. तर त्यांनी फेअर गेम करावा असं आमचं म्हणणं आहे की विरोधक असतात राजकारणामध्ये, एकमेकाच्या विरोधामध्ये आपल्याला भूमिका घ्याव्या लागतात, परंतु खोटं बदनामीकारक होऊ नये, एक नैतिकता त्याच्यामध्ये ठेवा ठेवली जावी, एवढीच आमची भूमिका आहे.
विषय राहिलो राहून गेलं तर निर्भय बनोट यांनी पत्र लिहिलं आहे की तुम्ही सीट्स सांगा, व्ही बी एना बाबासाहेबांना पत्र लिहिलं आहे की तुम्ही सीट सांगा, आम्ही एम व्ही ए सोबत नेगोशिएट करतो, अशी भूमिका वेगळं जाण्याची भूमिका घेऊ नका. काय म्हणणं असेल आपलं?
नाही, मला ह्याच्यावरती प्रतिक्रिया द्यायची नाही, कारण आमच्या मीडियाच्या आणि ह्याच्या लोकांनी, प्र प्रवक्त्यांनी त्याच्यावरती मला असं वाटतं की भूमिका जाहीर केलेली आहे.
धन्यवाद. आपण म्हणू शकतो की अद्याप ही व्ही बी एचं असंच म्हणणं आहे की नेगोसिएशन सुरू आहे, पूर्णपणे युती संपली नाही आहे, पण कॅन्डिडेट्स जे अनाऊन्समेंट आहे ते सुरू राहील. आमची राज आमचं राजकारण त्यांच्यासाठी थांबू शकत नाही. कॅम्पसन किरण सपकालसोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.